तर मित्रांनो, लपंडाव या मालिकेच्या 17 डिसेंबरच्या एपिसोडमध्ये भारी ट्विस्ट बघायला मिळतोय. आणि ट्विस्ट असा असणार आहे की सखी कान्हा यांच्यामध्ये हळूहळू मैत्री व्हायला लागली आणि कान्हा सखीची प्रत्येक गोष्टीत मदत करतोय, तिला स्वयंपाक शिकवतोय, तिच्यासाठी जेवण बनवून देतोय आणि सखी त्याच्यासोबत फोटो काढते. ती फोटो फक्त काढत नाहीये तर सोशल मीडियावरती अपलोडसुद्धा करते. सखी कान्हाच्या नावाने तिथे स्टोऱ्या ठेवते आणि हे सगळे अपडेट सोशल मीडियावरचे स्टोरीज वगैरे सरकार बघते. सरकार कान्हाला फोन लावते आणि कान्हाला ओरडते, त्याचं ध्येय विसरू नको म्हणून सांगते. कान्हा सरकारशी बोलतो आणि फोन ठेवतो. सखीने सगळं बोलणं ऐकलेलं असतं. सखीला बघून कान्हा घाबरतो. आता सखी कान्हा यांच्या मैत्रीच्या नात्यामध्ये सरकार खोडा टाकेल का हे बघण्यासारखं असेल. तर या सगळ्याची सुरुवात अशी होतीये की कान्हा सगळ्यांसोबत चाळीमध्ये कॅरम खेळत असतो, सगळ्यांना तो हरवत असतो. कान्हासमोर कोणीच जिंकू शकत नाही आणि तेवढ्यात तिथे सखी येते. सखी कान्हाला चॅलेंज देते आणि ती म्हणते मीच जिंकणार. सखी खेळते. सखी कान्हा यांच्यामध्ये कॅरमची कॉम्पिटिशन होते आणि सखी जिंकते. पण सखीला कान्हाने जिंकवलेलं असतं. कान्हाने मुद्दाम तिला जिंकवलेलं असतं. कान्हाने ठरवलेलं असतं की प्रत्येक वळणावरती सखीला जिंकू द्यायचं, पण गेम कसा असला पाहिजे ते मी ठरवणार. सखीला पण कळतं की कान्हा काही असा लेचापेचा नाहीये, त्याने मुद्दाम आपल्याला जिंकवलंय. तर इथे सरकार घरी येते. तेजस्विनीला धमकावून ती रात्री उशिरा घरी येते. पुरुषोत्तम तिची वाट बघत असतो. पुरुषोत्तम सरकारला थांबवतो आणि म्हणतो, मला 2 अपडेट द्यायचे होते. आपल्या हातातलं ते कॉन्ट्रॅक्ट होतं ते आता निघून गेले आणि दुसरं म्हणजे आपल्यासोबत 2 कंपनीज कोलॅबरेट करायला तयार आहेत, पण प्रॉब्लेम एकच आहे. सरकार विचारते, सही? पुरुषोत्तम म्हणतो, हो सही. आपल्याला सखीची सही हवी आहे. सखीच्या सहीशिवाय या गोष्टी पुढे जाणार नाही. आता काय करायचं आपण? सखी कधीपर्यंत घरी येईल? तेजस्विनी म्हणते, 24 तास. मी म्हटलं होतं ना 24 तासात ती येईल. 24 तासात ती दारात आली पण घरात आली नाही, घरातून निघून गेली. आता मला माहिती आहे तिच्याकडे पैसे नाही आहे, तिच्या खाण्यापिण्याचे वांदे आहेत, हे सगळे तिचे हाल मीच केलेत. आता माझी पूर्ण खात्री आहे 24 तासाच्या आत ती दारात आली होती ना, आता फक्त 7 दिवस, 7 दिवस ती तिथे राहील, पण 7व्या दिवशी ती तिथे राहू शकणार नाही. आठवा दिवस उगवला की ती आपल्या दारामध्ये परत येईल. माझी पूर्ण खात्री आहे जास्तीत जास्त फक्त ती 7 दिवस इथे राहू शकते. 8व्या दिवशी ती इथेच येणार आणि त्यानंतर सखी एक सही करेल आणि सगळी प्रॉपर्टी माझी होऊन जाईल. मग या सखीच्या पाया पडण्याची काहीच गरज पडणार नाही. पुरुषोत्तम म्हणतो, हो असंच होणार, तुम्ही म्हणताय ना सरकार, असंच होणार. सरकार विचार करत आपल्या रूममध्ये निघून जाते. पुरुषोत्तमला माहिती असतं की असं काहीही होणार नाहीये, कान्हा तसं होऊ देणार नाही आणि कान्हाने होऊ दिलं तरी आपण होऊ द्यायचं नाहीये. पुरुषोत्तम सखीला कसं जिंकवायचं या विचारात आपल्या रूममध्ये जातो. तर रात्री सखी कान्हा आपल्या रूममध्ये येतात. सखी डास घालवण्याचे खूप उपाय बघते पण तिला काहीच उपाय जमत नाही. शेवटी ती आपली बॉडी अख्खी कव्हर करून घेते आणि झोपते. कान्हा सखीकडे बघत झोपतो. त्याला खूप आनंद होत असतो. आपल्यासमोर सखी आहे, आपलं प्रेम आहे. कान्हा प्रेमाने तिच्याकडे बघून झोपून जातो.
तर दुसऱ्या दिवशी कान्हा जेव्हा उठतो तेव्हा सखी जागेवरती नसते. सखी उठून निघून गेलेली असते. कान्हाला भीती वाटते की सखी पुन्हा घरी गेली की काय. कान्हा बॅग चेक करतो तर बॅग तिथेच असते. सखी चाळीमध्ये कुठेच नसते. कान्हा खूप शोधाशोध करतो आणि थोड्या वेळाने सखी तिथे किराणा माल आणि भाज्या घेऊन येते. कान्हा विचारतो, अहो बेबी सरकार, तुम्ही हे सगळं कसं काय आणलं, कुठून आणलं आणि तुम्हाला आणायचं होतं तर मला सांगायचं होतं ना. सखी म्हणते, मला तुला काहीच सांगायचं नाहीये, मला आणायचं होतं मी सगळं आणलंय आणि मी आता स्वयंपाक करणार आणि मी खाणार. कान्हा विचारतो, पण हे कसं काय आणलं? सखी काही सांगायला तयार नसते. तेवढ्यात त्या पिशवीतून एक बिल खाली पडतं. कान्हा ते बिल बघतो. कान्हाला समजतं की सखीने पैंजण गहाण ठेवले. कान्हा खूप रागवतो. कान्हा म्हणतो, हे सगळं काय आहे, कशासाठी केलं तुम्ही हे? सखी म्हणते, कान्हा अरे आपल्याकडचं जे सोनं किंवा चांदी वगैरे असते ना ते आपण गहाण ठेवायचं असतं आणि मग ते सोडवण्यासाठी पैसे कमवायचे असतात, धडपड करायची असते. माझ्याकडे पैसे नव्हते आणि मी कमवणार आहे, पण वेळ लागेल त्यासाठी, आणि म्हणून मी पैंजण गहाण ठेवले. कान्हाला हे काही पटत नाही. कान्हा म्हणतो, ठीक आहे, तुम्ही हे सगळं घेऊन आलायत ना, आता आपण एक काम करू, मी पण याच्यामध्ये सगळं खाणार आहे ना, मग आपण अर्धा अर्धा खर्च करू. हे किती रुपये झाले तुमचे या सगळ्याचे, अर्धे पैसे मी देऊन टाकतो. सखी म्हणते, नको, मला तुझ्याकडून काही नकोय. कसं आहे ना, तू अर्धे पैसे देशील पण ते अर्धे पैसे तुझे नसतील, ते सरकारचे असतील. उद्या माझं चॅलेंज पूर्ण झाल्यावरती मी घरी जाईल, त्यावेळेस सरकार मला विचारतील की कसं काय केलंस तू सगळं मॅनेज. तू सांगशील अर्धे पैसे मी, अर्धे पैसे ह्यांनी, आणि अर्धे पैसे सरकारचे होते, म्हणजे मी हे चॅलेंज हरले असं सरकार सांगेल. मला आता सरकारच्या कुठल्याही ट्रॅपमध्ये अडकायचं नाही आहे, त्यामुळे माझं मी कसंही मॅनेज करीन. मी आणलंय ना ह्याच्यामध्येच तू खा, पण आता काही बोलू नकोस. कान्हा सखीसमोर काहीच बोलू शकत नाही. कान्हा एका बाजूला उभा राहतो आणि सखी ऑमलेट करायचा प्रयत्न करते. सखी अंड फोडायचा प्रयत्न करते पण तिला काही जमत नसतं. कान्हा सखीला बाजूला व्हायला सांगतो आणि तो सखीसाठी ऑमलेट करून देतो. सखी कान्हाचे फोटोज काढते, त्याच्यासोबत सेल्फीज काढते. दोघं आनंदात असतात आणि आपला आजचा हा भाग इथेच संपतो. तर मालिकेच्या 17 डिसेंबरच्या एपिसोडमध्ये सखीने कान्हासोबत जे फोटो काढले होते ती स्टोरी म्हणून सोशल मीडियावरती लावते आणि ती सोशल मीडियावरची स्टोरी सरकार बघते. सरकार कान्हाला फोन लावते. कान्हा इथे फोन घेऊन बाहेर येतो. सखीला कळलेलं असतं की कान्हा मोबाईल घेऊन बाहेर गेलाय, याचा अर्थ सरकारचा फोन आलाय. सखी त्याच्या मागे जाते. सरकार म्हणते, ए कान्हा, विसरलास का तुझं ध्येय? मी बघितलं बरं का, सोशल मीडियावरच्या सगळ्या स्टोरीज बघितल्या आहेत. तू ध्येय आणि स्वतःचं काम विसरतोयस. जी लोकं स्वतःचं ध्येय आणि काम विसरतात ना ती लोकं मला अजिबात आवडत नाही. कान्हा म्हणतो, अहो मॅडम, विश्वास ठेवा माझ्यावरती. अहो मी सखी मॅडमला त्रास देण्याचा पूर्ण प्रयत्न करतोय आणि यापुढे सुद्धा त्रास देणार.
कान्हा फोन ठेवतो आणि मागे वळतो. तिथे सखी असते. सखी म्हणते, काय तू आणि मला त्रास देण्याचा प्रयत्न करतोयस का? मला वाटलं होतं रे कान्हा, तू हा असाच आहे. थोडं वाटलं होतं तू सुधारलायस, पण नाही, तू त्या सरकारांचा गुलाम आहेस आणि तसाच राहणार. सखी रागावते ना आतमध्ये जाते. कान्हाला इथे प्रश्न पडतो की आता सखीचा राग कसा घालवायचा.